या शिळेची स्थापना मोठ्या मंदिरामध्ये केलेली आहे आणि मोठ्या मंदिराच्या बाहेर निघाला की उजवी हाताला राहते गाड आहे आणि येत नाही तीन मैलावरती एकांतात भजन करण्यासाठी जात होते तो भंडारा डोंगर इथला तीन मैला या बाजू आणि हे म्हणजे तुकाराम मर्दांच वैकुंठ स्थान त्यांनी समाधी वगैरे काही घेतलेलं नाहीये दिहा सहित वैकुंठाला गेले आणि वैकुंठावरनं तीन वेळा परत आले तर संताजी जगनाडांसाठी कसे आले संताजी जगनाडे म्हणजे तुकाराम महाराजांचा उजवा हात असतात त्यांनी तुकाराम महाराजांच्याकडनं वचन घेतलेलं असतं वचन असं घेतलेलं असतं की तुम्ही वैकुंठाला गेले तर मी तुमची सेवा करेन आणि मागगाऊन जर मी वारलो तर माझ्या दियाला मुतमाती करायला तुम्हाला यावा लागेल मागाहून ते वारले जातात वारल्याच्या नंतर तिथले गावकरी म्हणजे ना एक पाच ते सहा महिलांच गाव आहे सुदुंबर म्हणून तर तिथले गावकरी खड्डा वगैरे खांतात प्रेत काढायचा प्रयत्न करतात प्रेत काही काढले जातील ज्या वेळेला तुकाराम महाराज वैकुंठावर खाली येतात आणि एक मंजळवर माती टाकतात त्याच वेळेस ते प्रेत काढले जात तसेच ते निळोपर आहे नगर जिल्हा पारनेर तालुका त्यांचं गाव त्या गावावर ते इथं था। येतात येथ आले त्यानंतर तुकाराम महाराज वैकुंठाला लागलेले असतात तर त्यांचं असं म्हणणं असतुंठावर खाली येतात संताजी जगणार येतात तर माझ्यासाठी काय होऊ का शकत नाहीये मेबे त्यांचा शिष्य आहे म्हणून ते या झाडाखाली बसून बेचाळीस दिवस पोषण करतात तर त्यांचे इथं बेचाळीस दिवस पोषण पूर्ण झाले त्यानंतर त्यांना स्वत पांडुरंग भेटतात पंडुरंगाला अभंगार कोणी नेळा म्हणे आम्ही न ओळखीचे देवा तुक धावा करतो मी तुकाराम मर्दांचा धावा केलेला हे तू धावा केलेला नाहीये तुला मी ओळखत नाहीये तू इथे आला कस असे निळोपार आहे पांडुरंगाला म्हणतात नंतर पांडुरंगाला प्रश्न पडतो तुकाराम महाराजांना वैकुंठावर खाली बनवतात तशीच त्यांची मुलगी बांधली असते तुकाराम बीज झाल्याच्या नंतर तिसऱ्या दिवशी रंगपंचमी असते वडील वैकुंठाला गेल्याच्या नंतर ती तिसऱ्या दिवशी सासरी वरन वडील बिगर विचारता वैकुंठाला जातात म्हणून ती आपल्या देहाचा त्याग करते दे। करून आत्महत्या करायचा प्रयत्न करते तर त्यावेळेला आत्महत्या करायचं साधन म्हणजे इंद्राणीच्या डोहामध्ये उडी मारणे तर ते इंद्राणीच्या डोहामध्ये उडी मारते उडी मारल्याच्या नंतर पांडुरंग स्वतः मच्छी अवतार धारण करतात आणि तिला ते वरच्यावर तारतात तारल्याच्या नंतर रंग पंचमीच्या दिवशी मुलीची आणि तुकाराम मर्जांची भेट होते बस मी तुकाराम घराण्यातला इथला पुजारी माझी स्वतःची दहावी पिढी चालू आहे इथे तुकाराम मतांना पांडुरंगाला नैवेद्य करून रोज सकाळी महापूजा केल्या जाते काय आपली इच्छा असली दक्षिणा दिले तर घेतली जाते नसले तर जबरदस्ती नाही आहे तर त्यांचा शेवटचा भंग जाते वेळेचा असा आहे आम्ही जातो तुम्ही द्यावी सकाळ सांगावी विनंती माझी वाढ वेळ झाला उभा पांडुरंग वैकुंठा श्रीरंग बोलावितो अंता कडे वेठो अम्मासी पावना कुणी स्वयं ना झाला गुप्त तुका बोला नाराज नाराज की जय